जेव्हा दोष उभा ठाकतो, अडथळे उभे ठाकतात, तेव्हा आपल्या लक्षात आलं पाहिजे बरं का, की आम्ही प्रवचनाला निघालो आणि त्याच वेळेला पाहुणे कसे काय दारात उभे राहतात, किंवा 10 दिवस मध्ये म्हणजे इतक्या दिवस पाहुणे नाही आहेत आणि नेमकं हे 10 दिवसातच पाहुणे कसे काय येतात, म्हणजे हे अडथळे आहेत, आपल्याला कळायला पाहिजे ते. आता ते अडथळे नासण्यासाठी परत काय आहे, अडथळे म्हणजे काय, कर्मच आहेत ते, अयोग्यता किंवा अनधिकार रूपी असे ते कर्म आहेत. तर ते जे कर्म आहेत म्हणजे आता आजच्या टीकेमध्ये आपण बघितलं, अनधिकार होऊनही ठाके, का बरं असं होतं, त्याच्याशिवाय तो त्याला चैनच पडत नाही त्या विखोशिवाय, का बरं न तो अनधिकार होऊन ठाकतो म्हणून तेने विन गमेची ना. मग ते अडथळे नासण्यासाठी देवाला विनंती करा की मी अनंत सृष्टीमध्ये अनेकांना धर्मकार्यासाठी, ईश्वर कार्यासाठी, निरूपणासाठी, देवपूजेसाठी, स्थानवंदनासाठी मी अनेकांच्या विधीमध्ये अडथळा म्हणून उभा राहिलो आणि त्याच्यामुळे देवा हे अडथळे मला या ठिकाणी निर्माण होत आहेत. तर असे काही अडथळे मी जर का जोडलेले आहेत तर ते आपण योग्य ते विधिरूप क्रिया, प्रेमोपायादी क्रिया माझ्याकडनं घडवून घ्या, मला त्यासाठी कष्ट द्या आणि माझे हे कर्म नासा आणि आपल्या प्रत्येक क्रियेला मला योग्य प्रकारे तिथे उपस्थित राहता येईल आणि तो विधी माझ्या अंतःकरणात उपस्थित होईल, अशा प्रकारचा विधी माझ्याकडनं घडवा आणि अडथळे नासा. तुमच्याशिवाय हे अडथळे कोणीही नासू शकणार नाही, अशी देवाला आपण गांभीर्याने विनंती केली तर हळूहळू हळू काय होतं, ते कर्म तुमचे नासून जातात, अडथळे नासून जातात.